नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
त्या लोकांना खावटीच्या माध्यमातून आजच्या आज त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे.
फुकेंच्या प्रयत्नातून 681 कुटुंबांना मिळाली तातडीची मदत. फुकेंनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलेला शब्द पाळला. शेतीसह घरांच्या नुकसानीबद्दल युद्धपातळीवर कामे सुरू. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेले विधान परिषदेचे सदस्य परिणय फुके यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानुसार पूरग्रस्तांना खावटीच्या स्वरूपात तातडीची मदत करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या होत्या आणि प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी या गोष्टीचा जाहीर खुलासाही केला होता. त्यांच्या या प्रयत्नातून पूरग्रस्त भागातील 681 पूरग्रस्त कुटुंबांना खावटीसाठी म्हणून आर्थिक स्वरूपात तातडीची मदत मिळाली आहे. आमदार फुके यांच्या प्रयत्नाने मिळालेल्या या मदतीबद्दल पूरग्रस्तांकडून त्यांचे आभार मानले जात आहे. सलग 4 दिवस जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने लाखांदूर व पवनी तालुका अतिप्रभावित झाला. या दोन्ही तालुक्यातील अनेक गावात सर्वाधिक नुकसान झाले आहे. त्यामुळे येथे पूरग्रस्त भागाची व येथे झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसानग्रस्त व पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेण्यासाठी विधान परिषदेचे सदस्य आमदार परिणय फुके हे पवनी व लाखांदूर तालुक्यात आले होते. यावेळी त्यांनी या भागाची पाहणी केली आणि पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेतल्या. या पूरपरिस्थितीने अनेक कुटुंबातील जीवनोपयोगी साहित्यांसह खाण्यापिण्याच्या वस्तू पाण्यात भिजल्याने त्यांना खाण्यापिण्याचा यक्षप्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला होता. आमदार परिणय फुके यांच्यासमोर पूरग्रस्तांनी ह्या समस्या मांडल्या. त्यावेळी आमदार फुके यांनी पूरग्रस्तांना धीर देत त्यांच्याप्रती सहानुभूती दर्शवली आणि त्यांच्या समवेत असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना खावटीसाठी तातडीची मदत करण्याच्या सूचना दिल्या. तर लाखांदूर तालुक्यातील ओपारा येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना सुद्धा पूरग्रस्त कुटुंबांना खावटीच्या स्वरूपात तातडीने मदत मिळवून देण्याचे जाहीर त्यांनी केले होते. आमदार फुके यांनी दिलेल्या शब्दानुसार सातत्याने पाठपुरावा करीत अवघ्या 3 दिवसात पूरग्रस्त कुटुंबांना खावटीसाठी म्हणून तातडीची मदत मिळवून दिली. आज शनिवारला काही कुटुंबियांच्या बँक खात्यात ही आर्थिक मदत जमा करण्यात आली असून उर्वरित पूरग्रस्तांना सोमवारला त्यांच्या बँक खात्यात ही मदत जमा केली जाणार असल्याची माहिती आहे. केवळ पोकळ आश्वासने नव्हे तर हाती घेतलेले काम मार्गी लावण्याची आमदार फुके यांची ख्याती आहे. आपल्या स्वभाव गुणानुसार आणि दिलेल्या शब्दानुसार आमदार फुके यांच्या प्रयत्नाने नुकसानग्रस्त कुटुंबांना मिळालेल्या किंवा मिळणार असलेल्या मदतीबद्दल जनतेकडून त्यांचे आभार मानले जात आहे.
आमदार फुके यांच्या प्रयत्नाने आर्थिक स्वरूपात मिळालेली तातडीची मदत ही खावटीसाठी आहे. तर पडझडीचे पंचनामे करून त्याचा अहवाल तातडीने महसूल प्रशासनाने मागविला असून त्यानुसार त्या नुकसानीची तसेच शेतीच्या नुकसानीची नुकसान भरपाई वेगळी मिळणार असल्याची माहिती आहे. 4 दिवसात झालेल्या सतत पावसाने शेतकऱ्यांची आणि घरांची पडझड झाली. शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले आणि 100 सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली जाते. काय सांगाल?
नाही, निश्चितच मोठ्या प्रमाणात या दोन्ही तालुक्यामध्ये, पवनी तालुका आणि लाखांदूर तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि आम्ही आज ही मागणी आम्ही धरून घेतलेली आहे की सरसकट या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. जे घरं अंशकालीन बाधित आहे त्यांना संपूर्ण बाधितचे पूर्ण पैसे मिळाले पाहिजे, त्यांना पूर्ण परत घरकुल योजनेच्या अंतर्गत नवीन घरं बांधून दिले पाहिजे. आणि या प्रकारे ज्या ज्या लोकांचं घरी पाणी गेलेलं आहे, त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, कपड्याचं नुकसान झालं आहे, त्या लोकांना खावटीच्या माध्यमातून आजच्या आज त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. आत्ताच मी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोललो, स्वतः मी आज फडणवीस साहेबांसोबत बोललो आणि हा विषय त्यांना सांगितला. मुख्यमंत्री साहेबांसोबत मी आता संध्याकाळी बोलणार आहे आणि त्यांना या सगळ्या पूर परिस्थितीची माहिती मी देणार आहे. आणि मला 100% विश्वास आहे की राज्य शासन ही महायुतीची सरकार आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांची, गोरगरिबांची सरकार आहे, निश्चितच लोकांना सरसकट यावेळेस मदत.